सांगलीमध्ये मस्त बिर्याणी कुठे भेटते मला माहिती आहे का? तर म्हटलं आज मला कळालं की सांगलीमध्ये एका ठिकाणी मस्त बिर्याणी भेटते. मग गाडी काढली आणि मस्तपैकी बायकोला घेऊन निघालो. तिथे पोचल्यानंतर तिला म्हटलं कोणती खाणार? तर तिनं असं मस्तपैकी मेन्यू बघितला, वरून खालीपर्यंत चेक केलं आणि फायनली म्हणाली मला चिकन बिर्याणी पाहिजे. मग काय, ही अशी मागवली मस्तपैकी चिकन बिर्याणी. म्हटलं टेस्ट करूया ॲटलिस्ट कशी लागते. मस्तपैकी अशी टेस्ट केल्यानंतर अशी मस्त बिर्याणी वाटली. मग नंतर मग निघालो मस्तपैकी मूवी बघायला. मूवी होता मुंजा. मग सगळी फॅमिलीसोबत होतो, म्हटलं एकत्र जाऊ. मग आम्ही दोघांनी पण असे एक दोन व्हिडिओज घेतले, फोटो घेतले. बाहेरचा व्ह्यू बघायचं म्हटलं तर बघा ना, मस्त न्यू प्राईड मल्टीमध्ये सांगलीमध्ये कसं क्लीन आणि एकदम बेस्ट असं व्यवस्थित ठेवलं आहे. मग आत आलो, असं थिएटर पूर्ण मोकळं होतं. मग म्हटलं आपण एखादा फोटो तर घेऊ. मग पिक्चर लागला मुंजा मूवीमध्ये. काय म्हणतात, तुझा आत्मा माझ्यात, माझा आत्मा तुझ्यात, काय तर काळी जादू करत होतं ते पिक्चरमध्ये. म्हणलं हे काय काय वेगवेगळं होतं, बघितलं, थोडंसं भारी वाटलं. पिक्चर पण चांगला आहे तसा. रेटिंग द्यायचं म्हटलं तर 10 आउट ऑफ 10 रेटिंग देऊ शकतो. मस्त पिक्चर वाटला. पिक्चर बघून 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 हसलो पण आणि तेवढं सस्पेन्स पण मस्त होता. मग काय, पिक्चर बघून झाला, मग आता घरी निघालो. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.